हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे राखी पौर्णिमा. तुम्हा सर्वांना राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि चला, आज मला सत्यनारायणाची पूजा पण करायची आहे आणि ती पण पूजा मी कशी करते, काय करते आणि मी घरच्या घरीच करणार आहे. मी तुम्हाला दाखवणार आहे कशी करणार आहे. तर चला मग, प्रसाद पण करायचा आहे, ते पण कसा करते ते पण दाखवते.
तर इकडे मी चौरंग घेतला आणि चौरंगावरती एक लाल पीस अंथरून घेतलं आणि त्यावर सत्यनारायण देवाचा फोटोसुद्धा ठेवून घेतला. आणि बघू शकता, आम्ही इकडे पूजा करून घेत आहे सत्यनारायणाची आणि प्रसाद पण भाजून ठेवला होता मी अगोदरच. तर त्यानंतर मग इकडे पूजा ते करून घ्यायला मी आले होते. तर बघू शकता, मी असे इकडे पूजा करून घेत होते. हार पण केला होता छोटासा झेंडूच्या फुलांचा आणि तो पण घालून घेतला. आणि त्यानंतर मग कापसाचे वस्त्र पण केले होते, ते पण घालून घेतले. आणि त्यानंतर मग लाल फुलं आले होते झाडाला, ते पण वाहून घेतले देवाला. आणि त्यानंतर बघू शकता, मी इकडे छोटीशी तांदळाची रास टाकलेली आहे आणि त्यावरती असा तांब्या आपला भरून ठेवलेला आहे. तांब्याचा तांब्या घ्यायचा आणि ते भरून ठेवायचा कलश आपला. आणि त्यानंतर एक त्याच्यावरती स्वस्तिक काढून घ्यायचं आणि स्वस्तिक काढून घेतल्याच्या नंतर तांब्यामध्ये एक सुपारी आणि एक नाणं टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये आणि हळदी कुंकू वाहून त्याच्यामध्ये एक फूल पण टाकून घ्यायचं. आणि त्यानंतर मग मी इकडे दोन्ही साईडला दोन समया पण ठेवून घेतल्या. समया ठेवून घेतल्याच्या नंतर इकडं बाळकृष्णाची मूर्त माझ्याकडे मोठी आहे, त्याच्यामुळे मग मी काही ते कलशावर ठेवणार नव्हते, ती साईडला ठेवली. आणि त्यानंतर मग कलशामध्ये आंब्याचे पानं ठेवले होते आणि त्यानंतर मग त्याच्यावरती एक प्लेट ठेवली आणि एक छोटासा कृष्ण होता माझ्याकडे, तो पण मी ते कलशामध्ये ठेवून घेतला. आणि त्यानंतर मग इकडे बघू शकता, मी छोट्या छोट्या राशी टाकत आहे तांदळाच्या परत. तर ह्या कशासाठी? तर हे आपले साहित्य जे असतं ना आपलं, बदाम, खारी, खोबरं, हळकुंड असं काही समोर ठेवायचं असतं. तर मग मी गणपती पण ठेवून घेतले तिथं समोर. आणि गणपती ठेवून घेतल्याच्या नंतर गणपतीची पण आता पूजा करणार आहे. तर इथं बघू शकता, मी पूजा ते केली आणि जास्वंदाचं फुल ठेवत होते त्यांच्या पाठीमागं आणि समोर गणपती. तर असं काही दिसत होता छान मस्त, असं वाटत होतं की फुलामध्येच आपला गणपती बसलेला आहे. तर मस्त आपली पूजा अशी मांडून झाली होती आणि त्यावरती 9 सुपाऱ्या ठेवल्या होत्या मी, म्हणजे तांदळाची रास ठेवली होती प्लेटामध्ये आणि त्यावरती 9 सुपाऱ्या ठेवून घेतल्या. आणि इकडे काही हे मांडून घेतलेलं आहे बघा तुम्ही, खारी, खोबरं, सुपारी, बदाम, हळकुंड असं काही ठेवलेलं आहे पूजेचं साहित्य तिथं मी.
तर इकडे मी ठेवत होते आणि पूजा पण करून घेतली आणि काही फुलं माझ्याकडे उरली होती ती पण मी वाहून घेतलेली आहे. तर आता दोन्ही साईडच्या समया पण मी लावून घेत आहे. तर समया लावून घेतल्याच्या नंतर पोथी पण वाचायची राहिलेली आहे आपली. तर आता पोथी पण सुरू करणार होते वाचायला. तर इकडं मग सगळी पूजा ते करून घेतली आणि धूप लावून घ्यायचा राहिला होता, ते धूप पण मी हे करून घेतला. आणि हो, मी दरवेळेस म्हणजे श्रावण महिन्यामध्ये मी करत असते सत्यनारायण पूजा. तर ह्यावेळेस पण म्हणलं चला पौर्णिमा पण आहे आणि श्रावण महिना पण चालूच आहे, त्याच्यामुळं मग इकडं मी सत्यनारायणाची पूजा पण म्हणलं चला आज राखी पौर्णिमा पण आहे, सत्यनारायणाची पूजा पण होईल, राखी पौर्णिमा पण आपली साजरी होईल. त्यामुळं मग मी इकडे सगळं काही असं मांडून घेतलं आणि मस्त छान असा धुपाचा सुगंध दरवळत होता. मस्त प्रसाद पण करून घेतला आणि पंचामृताची वाटी, प्रसाद सगळं काही मी तिथं देवासमोर झाकून ठेवलं होतं. आणि इकडे बघू शकता मी कृष्णाला तुळस प्रिय आहे ना, त्यामुळं मग मी तुळशीच्या त्यानंतर मी इकडे ताट पण करून घेतलं होतं ओवाळण्यासाठी आणि दीदीला म्हणले चल दीदी मी तुला ताट करून देते. आणि त्यानंतर मग मी इथं राखी बांधण्यासाठी तयारी पण करून घेतली होती. बघू शकता अशा प्रकारे ताट ते करून दिलं आणि त्यानंतर छोटीशी रांगोळी पण काढली आणि सोहम बसलेला आहे राखी बांधण्यासाठी. तर वैष्णवी राखी बांधत आहे. तर बघू शकता दोघांचं मस्त चाललेलं आहे. ते दोघांना एकमेकांना खूप चिडवत होते. तर मस्त पेढा ते भरवला आणि इकडे राखी पण बांधायला घेतली. मी खूप छान राख्या पण आणल्या होत्या. तर सोहमला खूप छान आवडली राखी. तर बघू शकता कसा हसायला लागलाय ते. तिला म्हणतोय ओवाळ ना दिदे मला पटकन, मला पेढा दे खायचा आहे. तर खूप छान जमतं ह्या दोघांचं भांडण पण हे कधीच करत नाही. तर बघू शकता सुंदर असं गिफ्ट. त्यानंतर मग मला पनीरची भाजी बनवायची होती आणि मग मी इकडे साहित्य पण घेतलं होतं चिरून अगोदरच. तर बघू शकता इकडे 4 मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतले, 2 टोमॅटो चिरून घेतले, अद्रक लसूण आणि कोथिंबीर चिरून घेतली आणि छान इकडं कढई पण ठेवून घेतली गॅसवरती आणि एक तेल चमचा टाकलेला आहे मी. आणि त्यानंतर मग इकडं मी कांदा पण फ्राय करायला टाकला होता. तर जास्त काही असा करपेपर्यंत फ्राय करायचा नाही, गोल्डन रंगावरती आपलं तळून घ्यायचा आपल्याला कांदा. आणि त्यानंतर मग अद्रक आणि लसूण टोमॅटो टाकून घ्यायचं.
बघू शकता इकडं सगळं काही मी टाकून घेतलेलं आहे आणि छान परतून घ्यायचं टोमॅटो मऊ होजेपर्यंत. आणि एक मिरची पण कट करून टाकलेली आहे. मिरचीनं पण खूप भाजीला टेस्ट छान येते, त्यामुळे मग मी टाकत असते. आणि इकडे मी 7-8 काजू आणि टरबुजाच्या बिया पण थोडेसे पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या, त्या पण टाकल्या. त्या पण छान असं परतून घेत आहेत. एक जीव सगळं करून परतून घ्यायचं आणि त्यानंतर मग मसाला सगळा आपलं जे काय आपण साहित्य परतून घेतलं होतं ते ताटात थंड करण्यासाठी काढून घ्यायचं. त्यानंतर मग इकडं मी पनीर घेतला होता फ्राय करण्यासाठी. तर पनीरसुद्धा मी फ्राय करून घेत असते दरवेळेस, त्यामुळे मग मी इकडं पनीरसुद्धा फ्राय करायला टाकत होते. आणि बघू शकता जास्त काही म्हणजे असं हे करायचं नाही, थोडंसं गोल्डन रंगावरतीच फ्राय करायचं. त्यामुळे मग मी इकडं करत होते. जास्त काही म्हणजे असं तसं पण टाकू शकता आणि कधी असं मी कधी तसं टाकते कधी असं टाकते. त्यामुळं मग म्हणलं चला आज थोडं गोल्डन फ्राय होऊ जसं तळून घेऊ. आणि त्यानंतर बघू शकता इकडं मसाला पण आपला थंड झालेला होता आणि मसाला मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतला आहे का बघू शकता किती छान बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर मग कढई मी दुसरी ठेवलेली आहे, कढई ठेवलेली आहे. तर इकडं 4 चमच तेल टाकून घेतलेलं आहे आणि आपण मसाला सगळा वाटून घेतलेला ते पण मी टाकून घेतलेला आहे. आणि मस्त छान असा तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचा मसाला. असा मसाला छान तेलामध्ये तेल सुटेपर्यंत परतून घेतल्या भाजीला खूप भारी टेस्ट येते, खूप भारी लागते भाजी खायला. त्यामुळे मग बघू शकता असं तेल सुटेपर्यंत मी तळून घेतलेला आहे मसाला सगळा काही. आणि इकडं सगळे मसाले काढून घेतले, लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर आणि किचन किंग मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा, ते पण काही सगळं घेतलेलं आहे. आणि इकडं सुहानाचा मी पनीर मसाला पण आणला होता, ते पण मी टाकून घेत आहे. तर 2 चमच टाकलेले आहेत मी मसाल्याचे. तर सगळं काय आपण मसाले टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर मस्त असं गोल गोल फिरून असं मस्त छान तेल पुढे सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा. आणि त्यानंतर मग थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे, गरम पाणी टाकायचं कारण भाजीला छान रंग येतो. आणि त्यानंतर मग मी थोडीशी कसुरी मेथी पण टाकलेली आहे. मेथी टाकल्यानंतर मस्त हॉटेलसारखी टेस्ट येते भाजीला, त्यामुळे मग मी टाकत असते. आणि इकडे आपले मस्त फ्राय करून घेतलेला पनीरसुद्धा मी टाकून घेतलेला आहे. तर बघू शकता आपली किती एक नंबर भाजी झालेली आहे, खूप भारी झाली होती भाजी. आणि चवीनुसार मीठ पण टाकून घेतलं. हॉटेलसारखी झाली ना आपली भाजी, बघू शकता तुम्ही कसली भारी झालेली आहे भाजी. एक नंबर गिरवी पाणी किंवा असं काही एकीकडे असं झालेलं नाही, एकसारखं झालेलं आहे सगळं काही.
तुम्हीसुद्धा नक्की करून बघा अशा प्रकारची भाजी. बघू शकता कसली भारी झाली, कलर तर कसला भारी आला, हॉटेलसारखा भाजीसारखा आला आहे ना आपल्या भाजीला कलर. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तर खूप छान झाली होती टेस्टीला पण. त्यानंतर मग मी इकडे लगेच ताट वाढून घेतलं आणि देवाला पण नैवेद्य.
तर
इकडे ना मी ताट पण करून घेतलेलं आहे. बघू शकता आजचा असा आहे आपला मेनू. तर तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हो, आजचा व्हिडिओ इथंच संपवते. चला तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.